धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सुस्वागतम.
सुस्वागतम, सुमधुर स्वागतम. रंगदेवता आणि रसिक श्रोते मायबाप, निसर्ग सुंदर आणि रम्य परिसरातील ह्या गोरेगाव नगरीमध्ये मोरारजी मिल म्हाडा संकुल एव बिंग विंग यांच्या संयुक्त विद्यमाने प्रथमच या ठिकाणी आज संयुक्त असा हा कार्यक्रम श्री सत्यनारायणाची महापूजा ए आणि बी विंग या ठिकाणी समर्थपणे या ठिकाणी आज नियोजन केलेलं आहे. आणि अशा या पवित्र कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी परमेश्वराचं नामस्मरण आणि जमलेल्या माझ्या सर्व संत सज्जनांचं मनोरंजन या उदात्त हेतूने या ठिकाणी या भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन मोरारजी मिल म्हाडा संकुल यांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. खरोखरच या मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय आमचे मित्र निलेश पाटील साहेब, त्याचप्रमाणे सन्माननीय दत्तात्रय रोडे, त्याचप्रमाणे सेक्रेटरी सन्माननीय पांडुरंग आरोलकर, त्याचप्रमाणे या मंडळाचे खजिनदार सन्माननीय संजय नाईक अपराज, त्याचप्रमाणे या मंडळाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते आणि माझ्या ए आणि व्ही विंग मधील सर्व रहिवासी वर्ग, या सर्वांना मी माझ्या श्री दत्तगुरु प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने मनपूर्वक तुम्हा सर्वांचे आभार व्यक्त करतो. कारण मुंबई सारख्या नगरीमध्ये एवढा भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन आपण या ठिकाणी या मंडळाने केलेलं आहे. भगवंताच्या चरणी तुम्हा सर्वांना उदंड आयुष्य लाभो, तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना त्या परमेश्वराने पूर्ण कराव्या अशी सदिच्छा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाचं औचित्य साध्य करून माझ्या बाजूला बसलेले भजन सम्राट बुवा सन्माननीय पंडित कोकाटे यांचेही मनपूर्वक मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे बुवांच्या राईट साईडला बसलेले आमचे मित्र सन्माननीय नितीन पवार साहेब यांचे सुद्धा मनपूर्वक या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो.
आणि खरोखरच या ठिकाणी ज्यांनी मला फोनद्वारे संपर्क साधला ते लोरेगावचे सुपुत्र सन्माननीय वारकरी चंद्रकांत गुरवबुवा यांचेही मी मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद व्यक्त करतो. त्याचप्रमाणे मुंबईसारख्या नगरीमध्ये आज बुवा कार्यरत असलेले माझे वर्गमित्र पोलीस, मुंबई शहर पोलीस सन्माननीय अर्जुन केसरकर, त्याचप्रमाणे सन्माननीय संतोष साटम या ठिकाणी आलेले आहेत. जोरदार टाळ्या एकदा त्यांच्यासाठी सर्वांनी वाजवा. आज खास बुवा माझ्यासाठी त्यांनी सुट्टी घेतली आहे बघा, आणि भजनासाठी आज या ठिकाणी उपस्थित सव्वीस जानेवारी असताना. दुसरी गोष्ट महत्वाचं, माझे वर्गमित्र या ठिकाणी सन्माननीय भगवान कदम, त्याचप्रमाणे माझे परममित्र सन्माननीय रमेश कुडतरकर, सन्माननीय संदीप नर, त्याचप्रमाणे उत्कृष्ट चित्रकार आमच्या कासार्ड्याचे सुपुत्र बाबा पांचाळ हे या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे उपस्थित सर्व भजन रसिक मायबाप, तुमच्यामध्ये कोण भजनी बुवा, कोण मृदुंगमणी, कोण दशावतारी कलाकार, शक्ती तुला नमनाचे कलाकार, अन्य कोणत्याही कलेचे कलाकार या ठिकाणी जर उपस्थित असतील तर या जागेवरून तुम्हा सर्वांना चरणवंदन करतो, तुमचा आशीर्वाद घेतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी मोठ्या संख्येने माझ्या माता भगिनी उपस्थित आहेत. तुम्हा सर्वांना साष्टांग नमस्कार करून तुमचा सर्वांचा आशीर्वाद या ठिकाणी घेतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी मला भजनाला साथ देत आहे आजच्या या डबल बारीसाठी आम्हा दोन बुवांना, म्हणजे मी स्वतः श्री प्रकाश पारकर, मुक्काम पोस्ट कासार्डे, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग, माझे मृदुंगमणी सन्माननीय घनश्याम मेस्त्री आणि माझे तबलावादक सन्माननीय प्रकाश गुरव. त्याचप्रमाणे आजच्या या डबल बारीसाठी माझे प्रतिस्पर्धी म्हणून लाभलेले, ज्याने आता भजन या ठिकाणी केलं, ते सन्माननीय विजय रूप गुंडू सावंतबुवा, त्यांना पक्वाची साथ करतायत माझ्या कासार्ड्याचे सुपुत्र सन्माननीय सागर कदम आणि त्यांची संपूर्ण भजन मंडळी. या सर्वांचेही मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
आणि माझ्या गावची ग्रामदेवता श्री महालक्ष्मी, श्री म्हाडकादेवी, श्री विठ्ठलादेवी स्वयंमुनी दत्तात्रयांच्या चरणाशी नतमस्तक हो. संपूर्ण विश्वाचं दैवत श्री गणेशाला वंदन करून विद्येची देवता शारदा देवीच्या चरणी नतमस्तक हो. गोर गरिबांचं दैवत श्री विठ्ठल रखुमाईच्या चरणी नतमस्तक हो. महाराष्ट्राचा आराध्य दैवत, निश्चयाचा महामेरू, बहुत जनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून रंगदेवतेला अभिवादन करतो आणि आजच्या या आमने सामने ट्वेंटी ट्वेंटी जंगी डबल बारीला सुरुवात करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भजन, भ म्हणजे भजावा, ज म्हणजे जपावा आणि न म्हणजे नमावा, त्याचं नाव भजन आहे. भ म्हणजे भक्तिरसातून, ज म्हणजे जनमानसासमोर, न म्हणजे नतमस्तक होणे, त्याचं नाव भजन आहे. बुद्धीचा विकास म्हणजे भजन आहे. दुःख विसरायला लावणारं साधन म्हणजे भजन आहे. आणि म्हणून गती येण्यासाठी आपले चरण, गती येण्यासाठी आपले चरण आणि प्रगती होण्यासाठी आपलं आचरण महत्वाचं असतं, नाही का? आणि म्हणून या ठिकाणी आज बघा ह्या मंडळाने बुवा फक्त डबलबारीचा कार्यक्रम ठेवला. याचं कारण का की त्यांना भजनाचं महत्व कळत आहे की अशा पवित्र कार्यक्रमाला भजन असणं खूप महत्वाचं आहे. आणि म्हणून या मंडळासाठी एकच सांगेन, शून्यामधून शून्य गेले राहिले शून्य, शून्यामधून शून्य गेले राहिले शून्य. आणि खरोखरच तुमच्यासारखे भजन भजन रसिक मायबाप आम्हाला मिळाले, हेच आमचं खरं पुण्य, हेच आमचं खरं पुण्य, हेच आमचं खरं पुण्य. या ठिकाणी आज खरोखरच भजन म्हटलं की आपल्या सर्वांना माहिती आहे बुवा, या भजनाची निर्मितीच एवढ्यासाठी झाली आहे की हे जग जर तरायचं असेल ह्या कलियुगामध्ये तर ह्या भजनाला खूप महत्व आहे. कारण ज्यावेळी या विश्वामध्ये काही नव्हतं, ज्यावेळी या विश्वामध्ये काही नव्हतं त्यावेळी तो निर्गुण निराकार निरूप आणि निर्विकार असा तो अचल जो मूळ पुरुष निर्माण झाला त्याचं नाव बुवा ज्ञान आहे आणि त्याची मूळ माया आणि त्याचीच ती छाया, आणि म्हणून त्याचं नाव अज्ञान आहे. ज्ञान आणि अज्ञान या दोघांमध्ये मिलन झालं. ज्ञान आणि अज्ञान या दोघांमध्ये मिलन झालं आणि त्या मिलनामधून अर्धनारी नटेश्वराचा जन्म झाला. आणि तोच जो ओंकार ध्वनी त्या ठिकाणी निर्माण झाला ते विज्ञान आहे. लक्षात घ्या, ते विज्ञान आहे. आणि म्हणून प्रथम शून्यमय साचार व अध्यात्म कशाला म्हणतात? प्रथम शून्यमय साचार तेव्हा झाले स्मरण जागरण ओम ब्रह्मे म्हणून या. पहिलं शून्यमय होतं तेव्हा. धन्यवाद. या ठिकाणी माझे परममित्र सन्माननीय मनीष कुडतरकर आले आहेत, एकदा जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद साहेब.
संदीप नारकर, संदीप नारकर, संदीप नारकर.
त्याचप्रमाणे संदीप नारकर साहेब या ठिकाणी आले आहेत, जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद, धन्यवाद साहेब, बसून घ्या. तर सांगण्याचं तात्पर्य, प्रथम शून्यमय होतं, त्याच्यातून ओम नावाच्या ध्वनीची निर्मिती झाली. गुंडू सावंत बुवा, या ओम मध्ये एवढी ताकद आहे ना, हे विश्व हे विश्व पूर्ण आज त्या ओममुळे शाबित आहे. लक्षात घ्या, या ओमचा शोध आज अमेरिका आणि जपान बुवा लावतायत. या ओम मध्ये काय ताकद आहे. आणि म्हणून प्रथम शून्यमय साचार तो ध्वनी ओम नावाचा, आणि त्या ध्वनीमधून आदिमाया शक्तीची निर्मिती झाली आणि तिच्यापासून तीन देव निर्माण झाले, ते ब्रह्म, विष्णू आणि महेश. अशी ही परिस्थिती आहे. आणि म्हणून सांगतो की बुवानी अतिशय चांगल्या प्रकारे मला काय बोलले नाही, पण त्यांनी सांगितलं की राम समजायला सोपा आहे आणि कृष्ण समजायला अवघड आहे, कठीण आहे. चांगलं आहे, काय वाईट नाही, चांगला सांगतात. पण बुवा खरंच सांगतो तुम्हाला की जेव्हा प्रभू रामचंद्र जन्माला आले, जेव्हा प्रभू रामचंद्र जन्माला आले त्यावेळी प्रत्येक झाडाला पालवी फुटली. ज्यावेळी श्रीकृष्ण जन्माला आले तेव्हा यमुना नदीचं पाणी दुतटीनं व्हायला लागलं. आणि ज्यावेळी दुर्योधन जन्माला आला तेव्हा रक्ताचा पाऊस पडला. आणि माझा गुंडू सावंत जन्माला आला तेव्हा भर पावसात पाऊस नाहीसा झाला. हा फरक आहे. अतिशय जवळचे मित्र आहेत माझे, पण काय आहे, डबल बारी म्हटली की थोडं बोलणं होणार, ते मला बोलणार, मी त्यांना बोलणार शंभर टक्के. कारण मी या मुंबई नगरीमध्ये अनेक बाऱ्या करून गेले चाळीस त्रेचाळीस वर्ष. मला वाटतं पहिली चार वर्ष नसतील, पण बुवा एकोणीसशे ऐंशी साली नसेल, पण मला वाटतं शहाऐंशी सालापासून ह्या मुंबई नगरीमध्ये कोकणातून उलटा येणारा बुवा तो प्रकाश पारकर. आणि ह्या सगळ्यांना विचारा कोणालाही भजन रसिकांना की त्यापूर्वी मुंबईवरून बुवा लोकांना बोलवायचे गावी, चांगले चांगले बुवा, पण कोकणात ना मुंबईत येणारा पहिला बुवा कोण असेल तर बुवा तो प्रकाश पारकर आहे. हे माझं मी भाग्य समजतो, कारण एवढं प्रेम मला ह्या भजन रसिक मायपा मायबापांनी दिलं आहे की ते मी जीवनामध्ये कधी कधीच विसरू शकत नाही. खरंच सांगतो मंडळी. आणि हेच प्रेम तुमचं सदैव माझ्या पाठीशी राहावं अशी मी अपेक्षा करतो. कारण पूर्वीचा काळ वेगळा होता मंडळी, हे यूट्यूबचं साधन नव्हतं, बरं ना, व्हॉट्सअप नव्हते. पण बुवा आज सगळं आपल्याला, आज एखादा यमन राग पाहिजे तर लगेच आपण यूट्यूबवरती टाकला की तो स्वरासहित, बरोबर ना बुवा, आपल्याला तयार मिळतो. त्यावेळी काय नाव, आम्ही स्पीकरवर गाणी ऐकायची, रेडिओवर लागला तर लागला, त्या हवामानावर अवलंबून असायचं. एकोणीसशे ऐंशी मग त्याच्यावर आम्ही ती धून लक्षात घ्यायची आणि त्याप्रमाणे एखादं गाणं बनवायचं. ह्या काळातून आम्ही पुढे आलोय. आता बुवा तुम्हाला खूप संधी मिळाली आहे सगळ्या बुवांना, खरोखर तुम्ही भाग्यवान आहात. आणि म्हणून मी सगळ्या भजनी बुवांना या ठिकाणी लाख लाख धन्यवाद देतो. भजनाचं पावित्र्य राखा आणि फुल मनोरंजन करा, काय प्रॉब्लेम नाही, शंभर टक्के मनापासून तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. आणि प्रथमचं भजन या ठिकाणी सादर करतोय. या ठिकाणी खरोखरच उत्तम असं साऊंड सर्व्हिस मला मिळालेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या सर्वांनी त्यांच्यासाठी वाजवा. कारण बुवा मंडळी काय आहे, प्रत्येक मनुष्य आपला जो व्यवसाय करतो त्याच्यामध्ये रोज परमेश्वराला प्रार्थना करतो, बरोबर ना. एखादा डॉक्टर असेल तर रोज आंघोळ झाली की प्रार्थना करतो बुवा, काय की कोणतरी माझ्या आजूबाजूच्या एरियामध्ये चार लोक आजारी पडावी, ते माझ्याकडे पेशंट म्हणून यावे आणि त्याच्यातून मला चार पैसे मिळावे, बरोबर ना. एखादा वकील असेल तर तो रोज पाया पडताना देवाला सांगतो रस्त्यात कोणाचं तरी भांडण व्हावं आणि ती केस माझ्याकडे यावी आणि त्याच्यातून मला चार पैसे मिळावे. पण एकमेव हा साऊंडवाला असा असतो, रोज प्रार्थना करतो देवाजवळ की माझ्या विभागामध्ये कोणाकडे तरी शुभ कार्य चांगलं व्हावं, सत्यनारायणाची पूजा असावी, चांगला कुठला तरी उपक्रम असावा, बारशाचा कार्यक्रम असावा आणि त्या ठिकाणी माझं साऊंड लावायला मला मिळावं, ही अपेक्षा करणारा हा माझा साऊंडवाला आहे. आणि म्हणून जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. धन्यवाद. वेळेचं बंधन आहे. मगाशी बुवानी बरोबर त्रेपन्न मिनिटामध्ये पहिलं आपलं भजन संपवलेलं आहे सुरुवातीपासून स्टार्टपर्यंत. आणि बुवा तेवढ्याच वेळात कदाचित चार मिनिटं कमी घेईन मी संपवणार आहे, कारण पुढे पुढे आपल्याला मजा करायची आहे.
या ठिकाणी आज खरोखरच भाग्याचा दिवस आहे. सत्ताक दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी खरोखरच आज हे सत्यनारायणाची पूजा घालून या ठिकाणी भव्य दिव्य कार्यक्रमाचं नियोजन मंडळाने या ठिकाणी केलेलं आहे. खरोखरच त्यांना लाख लाख धन्यवाद मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि मगाशी आमच्या गुंडू सावंतबुवाने या ठिकाणी अतिशय सुंदर असं ज्या ह्या महाराष्ट्रामध्ये आज खरोखर त्याला खूप महत्त्व आलंय ते आपलं गाणं बुवा जय जय महाराष्ट्र माझा बुवाने सुंदर गाणं घेतलं आणि म्हणून मी ते गाणं घेत नाही बुवा. मी दुसरं गाणं एक विश्व प्रार्थना या माझ्या देशासाठी खास घेतोय, ह्या विश्वासाठी घेतोय. हे राष्ट्र आमुचे सर्वांसाठी पुढे पुढे जावे, हे राष्ट्र आमुचे सर्वांसाठी पुढे पुढे जावे, हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे. हे राष्ट्र आमुचे सर्वार्थाने पुढे पुढे जावे, हे राष्ट्र आमुचे हे जग सुखी व्हावे. तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिवान व्हा सारे. पैनातांच्या संदेशाला, पैनातांच्या संदेशाला मनात रुजवावे, हे जग सुखी व्हावे. उत्कर्षास उन्नतीने खरी प्रगती साधे. नकळत क्रांती जीवन विद्येची नकळत क्रांती, जीवन विद्येची जगतारक आहे. हे जग सुखी व्हावे. आम्ही सारे हिंदुस्थानी झालो राष्ट्रासाठी एक. हा राष्ट्र प्रगती हेची ध्येय, राष्ट्र प्रगती हेची ध्येय, ध्येय अमुचे एक. हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे. हे राष्ट्र आमुचे सर्वार्थाने पुढे पुढे जावे. हे राष्ट्र आमुचे पुढे पुढे जावे. हे जग सुखी व्हावे, हे जग सुखी व्हावे. भारत माता की. आ आ आ शंभो शिव शंकरा, शंभो शिव शंकरा, शंभो शिव शंकरा हे शंभो शिव शंकरा शंभो शिव शंकरा शंभो शिव शंकरा हे आ शंभो शिवार शंभो शिवार पार्वतीच्या वरा शंभो शिवार शंभो शिवहर पार्वतीच्या वरा शंभो शिवार शंभो शिवार पार्वतीच्या वरा शंभो शिवार शंभो शिवहर पार्वतीच्या वरा शंभो शिव शंकरा आ आ हाती त्रिशूळ सर्पगळा हाती त्रिशूळ सर्पगळा भस्मउटी रुंडमाळा भस्मउटी रुंडमाळा शंभो शिवार शंभो शिवार पार्वतीच्या वरा हे आ आ भोळा माझा शिवशंकरा भोळा माझा शिवशंकर. भोळा आ, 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 भोळा जटाधारी तोची नटेश्वर, जटाधारी तोची नटेश्वर. हा. शंभो शिव शंकर, शंभो शिव शंकरा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.